चांगली
काय दीड किलोच्या वर आहे.
तो उद्या मी कट करतो ना.
यांच्या बायकोनी केलंय ते पहिलं इम्पॉर्टंट सांगा.
मी न सा मी न बोलता सांग, न बघता सांग.
आप्पानी सांगितलं होतं बिर्याणी बनवणार आहे मी येतो, ची- अं, तंदुरी बनवणार आहे मी येतो. लेअर लावलेच बरोबर.
चला पोहोचलो सातिर्जामध्ये थर्टी फर्स्ट करायला.
हा भेटते सगळं, लावा बिंदास, मीच लावणार.
<laughs> आता बघितलं तुम्ही सनसेट लास्ट. आणि कोण कोण आहे बघा सातिर्जामध्ये आलो ना, पार्टी आहे छोटीशी आमची, जास्त काय सेलिब्रेशन नाही करत, नाही ना का, नॉर्मल आहे ना.
नाही नाही.
गुड डे गुड डे. आणि हिचं नाव काय?
गौरव छकुली.
छकुली आणि गुड्डे. अं, गौरवी काय, पहिल्यांदाच ऐकलं नाव, छकुलीच बोलतात तिला. अं, सोनीचे शिष्य आहेत सगळे, सोनी ट्युशन घ्यायचे ना. आणि बाबांचं काय काम चाललंय बघा, बाबांचं एकदम हार्ड काम आहे, हात नुसतं झोमता तो अक्षरशः आग करतो ना बाबा. हे बघा. वजन चाललंय आपल्या मसाल्याचं, अलिबागचा मसाला,
अरे पण पहिले स्टार्टर दिला असतं तर बरं झालं असतं ना.
अलिबागचा मसाला. हात जरी लागला ना मसाल्याचा, अक्षरशः झोमतोय दिवसभर. ओके,
दोघी पण बसूया.
तुम्हाला मागवायचं असेल कॉल करा. हा बघा हा नंबर दिसतोय, इकडे कॉल करा. हा, आणि ही किंमत दिसते तुम्हाला,
अरे सुरुवात करा ग, त्याचा मला सारखं सारखं नाही करू दे.
किंमत आहे आपली चारशे दहा रुपये, म्हणजे तुमच्यासाठी. हा, जे आपला व्हिडिओ बघतात आणि मागवतात ऑनलाईन आपल्याकडून त्यांना चारशे दहा रुपये आहे. इथे तुम्हाला चारशे नव्याण्णव किंमत दिसेल, पण चारशे दहा आहे.
हे लाव चमच्याला नाही तर हे लाव.
आणि थोडेफार डिलिव्हरी चार्जेस असतात, जर तुम्हाला होम डिलिव्हरी पाहिजे असेल तर व्हॉट्सअप करू शकता त्या नंबरला मसाला मागवण्यासाठी. आणि बाबा जी ऑर्डर पॅक करतात ना, ते ऑर्डर आहे उद्या जवळजवळ सात आठ किलो असेल उद्या ऑर्डर मसाल्याची. आणि हा बघा, ही बघा, ही बघा अक्षू, ह्या बघा मी बोलते
तिकडे त्यांची हे काढून घेऊन बघ, काढते ती तिकडे.
चालतो आता.
हा मी ते काढताना नको,
अरे हे पहिलं दाखवायचं बाबा, थर्टी फर्स्ट आहे आमचा.
इथे इज्जत जाईल नाही.
कशाला इज्जत होते. शाबास, करपाव करपाव.
सावकाश सावकाश कर.
कॅल्व्हिनेटरचा आमचा काय बोलतात त्याला,
सुटले वास आला.
पहिला प्रयोग झालेला आहे.
पहिला प्रयोग झाला आमचा. आणि पहिल्यांदाच केलेलं ह्याच्यामध्ये, नानाच्या लग्नात बाहेर आलेला आहे.
थांबशील की नाही
ते
नाही नाही लग्नात
दीदीला?
नको सांगू आता काय,
लग्नात नाही,
हा
नाही नाही,
लग्नात नाही काय,
ते नको काय सांगू.
नानाला गिफ्ट आहे तो.
ते क्रीडा मंडळाकडून भेटला होता.
नानाचं गिफ्ट आहे ते.
हा, डॉक्टर नानाला गिफ्ट आहे ते.
हा
नाना डॉक्टरचं काम करतो ना, कबड्यांच्या वेळी हात कोणाचा उतरला तो बसवतो.
हाडं बसवतो
आता एक तुकडे कसे करायचे ते?
सोनी, ते व्हायला लागेल.
हे अजून किती तास वाटू बघ सोनी.
होय ते होऊ दे, ते शिगेला लावता.
ए बसा आता. ते घे सोनी डिश तिकडच
हम्म हा ओव्हन आहे ना, तो नाना नानाला गिफ्ट भेटलेला आहे.
तिकडच बसायचा.
सातवीचे क्रीडा मंडळ करून काय हो, जय भवानी सातवीचे क्रीडा क्रीडा मंडळ
हो हो
सोनी,
करून.
हो बोला पप्पा.
आ, ती क- हे करून बघ, कट करती नाही तर पाटावर घेऊन.
हम्म, जे खाली
हो थांबा.
नाही, इकडं आण, माझ्याकडे आण, मी कट करतो.
पडलेलं नाही ते तर परत लावेल ती.
त्याच्या इथेच नेते.
Tandoori special, thirty first special tandoori.
माझं ताट बाजूला ठेवतो मी.
हे झाले ना?
झाली, जा तिकडे.
वाह एक नंबर. जड आहे का? किती, दोन तीन किलो आहे? किती आहे?
दोन तीन किलोची कोंबडी असतं.
किती आहे?
तंदुरी तंदुरी
एवढी कोंबडी आम्ही खाईत नाही.
नाही पण दोन किलो आहे.
आठशे ग्रॅमची तंदुरी बनवतात.
ही किती आहे?
हे आठशे ग्रॅम आहे.
नाही हो, आठशे ग्राम कशी
मग त्याने मोठी कशी काय आणली? तंदुरी नाही होत मग त्याची चांगली.
काय, दीड किलोच्या वर आहे.
हो द्या, मी कट करतो ना आता पीस.
आणि आप्पा आहेत आज, हे बघा.
तू कसं ग्लास थांबलीस इथे? दीदी ग्लास घेऊन ये.
पीस काय
घे चटई घे.
हा
असं आहे काय? पहिलीच वेळ आहे ना, चालून घ्या जरा.
हो हा सैल होईल मग ते निघेल वरचं.
आणि काय करायचं?
ते घुसवले ते चाकू हे काढ.
छकुली चटई घे.
हा ते काढ वरती निघतात.
घे, गार लागतो लागी गंगे, घे घे चटई तू.
असं आहे काय? एक नंबर आहे.
त्यांना गार नाही लागत.
ओव्हन मध्ये पहिल्यांदाच केले आम्ही.
खाली पण तसंच आहे, खाली पण तसंच आहे.
सावकाश घे हा खाली.
खाली पण तसंच आहे.
हळू
आह.
वा वा वा,
ते ह्याच्यामध्ये टाक आता.
त्रिशूलच वाटते हा.
त्याला बांधलंय रशी काप. जर कोणाच्या पुढ्यात खाताना रशी आल्यास ती बाजूला काढणे.
आणि फक्त तंदुरी नाही, फक्त तंदुरी नाही आहे बघा, बिर्याणी बिर्याणी.
सोनी एक नंबर झाले.
ते उलट कापतोय आप्पा, तू उलट कापतोय.
आणि कोणी गेली बिर्याणी? बिर्याणी कोणी गेली सांगा. ही बघा हिने.
हो यांच्या बायकोनी केलंय ते पहिलं इम्पॉर्टंट सांगा.
मी न सा मी न बोलता सांग, न बघता सांग.
आप्पानी सांगितलं होतं बिर्याणी बनवणार आहे मी येतो, ची अं, तंदुरी बनवणार आहे मी येतो. दोघांचा पण पत्ता नव्हता, कंटाळून बनवलं.
सोनी जास्त झाली होई.
जास्त हे शिजली ना
हम्म.
म्हणजे आम्ही प्लॅन केलेला आज हा स्पेशल व्हिडिओ करायचा,
वाटलंच मला.
हम्म.
पण मी आलो नऊ वाजता, सव्वा नऊ आलो मला वाटते.
हम्म.
त्यामुळे सोमवार चा- सोमवार चालू होईल, त्यामुळे आधीच आम्ही करून मोकळी
आणि हे आले आले दहा वाजता.
माझा फोन कुठे आहे?
झालो.
ह्यांना विश्वास नव्हता मी येईन ते,
माझा फोन दे, माझा फोन दे दीदी.
म्हणजे ह्यांना विश्वासच नव्हता मी येईन ते आज थर्टी फर्स्टला. म्हणून ना सोनी,
हो
हे लिंबू कापू ना,
नाही तर तंदुरी आपल्याला बाहेर करायची होती, बाहेर ओव्हनला नव्हती करायची.
लिंबू कापू ना.
तो काय लिंबू आणलाय
हे जाम हे झाले का जास्त?
जाम झाले बोलतात, संपणार नाही बोलतात,
कट मारतो
नाही, कट नाही.
नाही तसं जाम नाही झालं, ती शिजले जास्त असं आहे ते.
असं आहे काय? आणि तेजस नाना बाहेर आहेत, ते त्यांच्या पार्टीला.
असू द्या का पहिले ते ते पार्टी आहे पण गरिबांची पार्टी.
ए सोनी, त्यांच्या पुढ्यात पीस ठेवते.
हो
असून दे, रशा येतील त्यांना.
आणि बिर्याणी, बिर्याणीची रेसिपी तुम्हाला बघायला भेटणार आहे. मला आईच्या हातची बिर्याणी जास्त आवडतं, रेसिपी तुम्हाला बघायला भेटणार.
रेसिपी रेसिपी
बायकोच्याच हाताची आवडणार.
नाही तर काय दुसरं कोणाच्या हातच्या आवडले सांगून ऑप्शन आहे, बायको परत देणारच नाही.
<laughs> ना असं नाही,
त्याला पण धागा आहे आप्पा. कापलं बोट.
सावकाश सावकाश, नाही नाही गरम लागतोय.
नाही रे, गरम आहे किती ते.
अच्छा ठीक आहे.
ते चमचा द्या तो तुला ठेवला तो
आपण
तुमच्या दोघांचे
फोन फोन.
बिर्याणीचा हो बिर्याणीचा बिझनेस चालू केला तर कसं व्हायचं? बिर्याणी नाही ह्याचा.
सर्व धंदे आपण केले तर बाकीच्या ना काय ठेवायचं मग?
बघ तर
हे बघा शिजले मस्त. हे जवळून दाखव कुठे मस्त. हे बघ चव सुटलो नेक माल नको. चला आता आम्ही बिर्याणी खातो. एक टेस्टला द्या मला.
काय घ्या ना.
उद्घाटन एवढं नको, एवढं नको. बिर्याणी मी खातो काय तुला देऊ
मला नको का?
सोनी?
नाही,
चालू दे तुमच्या ताटावर.
ही बघा.
जास्तच हे झालं, बस कर व्हिडिओ.
नाही, व्हिडिओ ठेवली मी,
हम्म
व्हिडिओ ठेवली मी याला.
त्याला आहे ना थोडी अजून रोस्ट
ही कोणी गेली सांगा बिर्याणी?
कुठली
व्हायला पाहिजे होते.
बिर्याणी नाही, ही ही कोणी गेली?
बिर्याणी बायकोनी केली हो तुमच्या, झाला आता किती वेळा बायकोचं नाव.
तंदुरी किती गेली कोणी गेली?
आ, ती आम्हीच केलेली आहे, असेच ट्रायल आणि एरर बेसवरती केलेली आहे ती.
काय
नाही पण चांगले झाले.
ताईन गेले ताईन.
चांगली झाली.
आंबट आंबट तिखट झाले, खरंच आंबट तिखट मस्त झाले.
बनवणार आता आप्पा.
तिखट होते ठीक आहे, आंबट कशी झाली नाही.
आणि हे गरम झाले रास.
लिंबू.
नाही लिंबू पण चांगला मारलाय
हा बस झालं, चला आता घ्या.
अगं असं लादी
एक नंबर.
बस झालं आता घ्या.
अक्षरशः पुसतच जाणार आहे.
ए असं नाही.
आता आम्ही थर्टी फर्स्ट सेलिब्रेट करतो. तुम्हाला पण आहे ना सगळ्यांना आपल्या युट्यूब फॅमिलीला आमच्या सगळ्यांतर्फे नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा, इंग्रजी नववर्षाच्या हॅपी न्यू इयर. <laughs> सगळ्यांच्या वतीने मी बोललोय, सगळ्यांचं लक्ष आहे इकडं.
तुम्ही घे. मी हात धुवून येतो जरा.
ओके,
आमच्या
सॉरी वाढ त्यांच्या प्लेट
गुड्डी
सगळ्यांच्या वतीमध्ये
मध्ये.
असते छकुली पण असते.
माझ्या ताटात पाणी गेलेलं आहे. हे
माझं व्हेज आहे तिकडे, मी खातो नंतर.
ही बघा.
व्हेज प्लेट आहे पाटी.
नाही व्हेज नाही,
आप्पा मला ना चुलीवरची खायची होती.
काय बस का, चलो का.
चुलीवरची नाही का ते ह्याची वीस तवावर.
तुझ्या भरोसा नाही तो उपाशी राहील.
सॉरी, मी खायला सुरुवात केली व्हेज बिर्याणी,
ते छोटं ताट कोणी घेतलं?
पाणी पण
व्हेज ना?
हम्म कॉलेज आले ना.
हो घे ना
नाही, पाणी बिणी नाही पित
म्हणून तर मी शोधून घेतलं ताट ते.
हम्म ह्यांना घेतल्या ना जास्त, ह्या
बिना पाण्याचं जेवायला.
भाऊजी, हे घ्या तुमचं.
दिसत नाही जास्त व्हिडिओ मध्ये.
गुड्डीने नाही दिलं.
ते तिला दे गुड्डीला आणि हिला पुढ्यात
नाही, गुड्डीचा उपवास आहे.
नाही, मार्गशीर्ष आहे माझा.
सोनी टेस्ट करून बघ तू केलेलीस कशी आहे.
दे ना.
थांब. अगं दीदी दोन मिनिट बघ तर, ते तर सगळंच मासमात जाईल.
बघ टेस्ट करून बघ चल.
छान आहे, छान आहे, खूपच मस्त झाले.
अरे नको बघ तू नुसती बघ, बघ चल लवकर.
तोंडात टाक, तोंडात टाक.
ठीक आहे,
ठीक आहे,
तिने गेली म्हणून ठीक आहे बोलते, पण मस्त झाले, एक नंबर झाले.
ठीक आहे ते.
थोडीशी धुवायला पाहिजे होती अजून, जळायला पाहिजे होती ती.
अजून कडक चालली असती,
मस्त आहे, बरोबर आहे.
हम्म.
अजून रोस्ट केली असती तर मग आम्हाला घाई सोडले.
बिर्याणी झाली थंड आपली.
ॲक्च्युली काय माहिती आहे का, तंदुरी आहे ना ती एक किलोच्या वरती कोंबडी नसावी.
एक किलोच्या वरची नाही कोंबडी घ्यायची. ओके
नऊशे ग्राम.
नाही मग मी बोललेलं काही
ओके
हा.
झाले काही नक्की बघ.
जे काय असेल ते गोड मानून.
चला आता भेटू पुढल्या वर्षी. <laughs> हॅपी न्यू इयर सगळ्यांना, सगळ्यांतर्फे मी
Bye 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 bye, tata.
फोटो पडल्या पडल्या आलो हो.
बोलतो हॅपी न्यू इयर. हा
फोटो पडल्या पडल्या आलो.
हा हा कसला फोटो? फोटो टाकलाय कोणी ग्रुपवर?
कीर्ती पाटील यांनी फोटो टाकलाय मला.
ग्रुपवर फोटो टाकलाय. आला तेजस धावता बिर्याणी खायला. चला हॅपी न्यू इयर.
बिर्याणी नाही आज मस्त झाले सगळे.
सॉरी बिर्याणी नाही तंदुरी खायला. तुमची तर काय
आमच्या इथे बरंच काय काय आहे. काळजी पीठ आहे, बोकडाचं मटण आहे, अजून काय काय आहे.
पोरांची पार्टी आहे बेंजीवाले. ओके चला भेटू पुढल्या वर्षी.
कसं काढायचं दीदी?
Bye bye.
आई बरं झालं आली.